नमस्कार, DnyansetuMarathi आपले सहर्ष स्वागत करीत आहोत. आज आपण जनरल नॉलेजचे काही प्रश्न बघणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करू. हवेच्या सर्वात कमी तापमानाची नोंद केव्हा करता येते? ए. मध्यरात्री, बी. पहाटे 3 वाजता, सी. कोणत्याही वेळी, डी. सूर्योदयापूर्वी थोडा वेळ. योग्य उत्तर आहे डी. सूर्योदयापूर्वी थोडा वेळ. खालीलपैकी कोणते थंड हवेचे ठिकाण महाराष्ट्रातील नाही? A. Pachmarhi, B. Chikhaldara, C. Panchgani, D. Mahabaleshwar. योग्य उत्तर आहे ए. पंचमढी. कोकणचे हवामान डॅश आहे. ए. कोरडे, बी. विषम, सी. सम, डी. थंड. योग्य उत्तर आहे बी. विषम. महाराष्ट्रात डॅश मोसमी वाऱ्यापासून पाऊस पडतो. ए. ईशान्य, बी. वायव्य, सी. आग्नेय, डी. नैऋत्य. योग्य उत्तर आहे डी. नैऋत्य. खालीलपैकी कोणत्या थंड हवेच्या ठिकाणी टॉय ट्रेनने जाता येते? A. Lonavala, B. Matheran, C. Mahabaleshwar, D. Khandala. योग्य उत्तर आहे बी. माथेरान. खालीलपैकी कोणत्या ठिकाणी दैनिक सरासरी तापमान कक्षा जास्त आहे? A. Pune, B. Alibag, C. Kolhapur, D. Nagpur. योग्य उत्तर आहे डी. नागपूर. खालीलपैकी कोणत्या जिल्ह्याचा पर्जन्य छायेच्या प्रदेशात समावेश होतो? A. Ahmednagar, B. Sangli, C. सर्वांचा, डी. सोलापूर. योग्य उत्तर आहे सी. सर्वांचा.
महाराष्ट्रातील कोणत्या प्रदेशात नैऋत्य मान्सून वाऱ्यांच्या दोन्ही शाखांपासून पाऊस पडतो? A Marathwada, B Konkan, C Vidarbha, D Khandesh. योग्य उत्तर आहे सी विदर्भ. महाराष्ट्रातील डॅश येथे सर्वात जास्त पाऊस पडतो. A Toranmal, B Amboli, C Gadchiroli, D Chikhaldara. योग्य उत्तर आहे बी आंबोली. सह्याद्रीच्या पूर्वेकडील प्रदेश काय म्हणून ओळखला जातो? ए अतिपर्जन्याचा प्रदेश, बी पर्जन्य छायेचा प्रदेश, सी ओल्या दुष्काळाचा प्रदेश, डी तराई. योग्य उत्तर आहे बी पर्जन्य छायेचा प्रदेश. आपणास हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.